सातपूर परिसरात एका भटक्या कुत्र्याने धुमाकूळ घालून एका मुलीचे अक्षरशः लचके तोडले होते. त्यानंतर या मुलीला तातडीने महानगरपालिकेच्या रुग्णालयात पाठविण्यात आले. तसेच नाशिक शहर परिसरात देखील अन्य कुत्र्यांनी मुलांना चावा घेतल्याचे असे व्हिडिओ मध्ये दिसत आहे. नाशिक, म्हसरूळ, जुना Nashik, Satpur, Nashik road, Panchavati, link road, Ambad व तसेच ग्रामीण परिसरात देखील या कुत्र्यांचा सुळसुळाट झाला आहे. यामध्ये आपण जर सातपूर व अंबड परिसराचा विचार केला तर सकाळी सात वाजेला ड्युटीसाठी जाणाऱ्या कामगारांना देखील या कुत्र्यांचा सामना करावा लागतो. तसेच शाळा, महाविद्यालय येथे देखील शाळकरी मुलांना चावा घेतल्याचा असल्याचं दिसत आहे. यावर तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी नाशिक शहरातील नागरिकांनी केली आहे. सातपूर परिसरात, नाशिक परिसरात कुत्र्यांचा सुळसुळाट हा वाढला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातपूर अंबड ही सगळ्यात मोठी औद्योगिक वसाहत आहे. या ठिकाणी कामावर जाणाऱ्यांवरती कुत्रे भुंकतात, चावतात, याबद्दल आपण काय सांगता?
याबद्दल नाशिक महापालिका प्रशासनाने या भटक्या कुत्र्यांवर कारवाई केली पाहिजे आणि जे आत्ता कुत्र्यांचा जो सुळसुळाट आहे त्याबद्दल प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना होत नाही. महापालिकेकडून कुत्रे उचलण्याचा एक ठेका दिला गेला आहे. महापालिकेचे ठेकेदार फक्त बिलं काढण्यापुरतं जर ते ठेक्याचा वापर करत असेल आणि जनतेचे पैसे जे टॅक्स रूपी कर रूपी पैसे जनता भरती जर तिला संरक्षण मिळणार नसेल तर अत्यंत खेदजनक बाब आहे. एक सर्वसामान्य नागरिक म्हणून रात्री बेरात्री लोक कामावरून घरी येत असताना, बाहेर गावावरून येत असताना कुत्र्यांचं प्रमाण प्रचंड झालंय आणि खूप लोकांना त्यापासून इजा झालेली आहे. दवाखान्यांचा खर्च आहे. नाशिक महापालिकेने यावर त्वरित कारवाई करावी आणि जो संबंधित जो ठेकेदार असेल त्याला याबाबत या कुत्र्यांच्या संदर्भात लवकरात लवकर उपाययोजना करायला हवी.
गेल्या पंधरा दिवसापूर्वी एक माळी कुटुंब आहे श्रमिक नगरला, त्यांच्या मुलीवर अत्यंत प्राणघातक हल्ला केलेला आहे. त्याच्या माध्यमातून आपण ती सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून आपण ती बातमी देखील लावली, परंतु अद्याप त्यांना न्याय मिळालेला नाही. याबद्दल डॉक्टर पशुवैद्यकीय सोनवणे साहेब यांचं या भागामध्ये दुर्लक्ष वाटतं का आपल्याला?
नक्कीच डॉक्टरांचं दुर्लक्ष आहे. लोकांना उपचार वेळेवर मिळाले पाहिजे आणि या भागामध्ये जे जे कोणी अधिकारी असतील, संबंधित विभागाचे जे पदाधिकारी असतील, त्यांनी लोकांकडून त्यांचा पगार घेतात. प्रत्येक नागरिक हा त्याला अधिकार आहे बोलण्याचा आणि संरक्षण घेण्याचा, त्याचा विलास घेण्याचा. महापालिका जो कररूपी पैसा गोळा करते त्याबद्दल या डॉक्टरांना पगार मिळतो, तर या डॉक्टरांनी त्या संदर्भात योग्य ती लोकांना सेवा दिलीच पाहिजे. सेवा हा त्यांचा कर्तव्य आहे. तर अशा डॉक्टरांचा पण मी आपल्या माध्यमातून निषेध करतो.
आपण जर बघितलं, बऱ्याच वर्षांपासून निर्बीजीकरण हे कुत्र्यांचं केलं जातं का?
नाही, नाशिक महापालिकेकडून आता कुत्र्यांचं सध्या तरी कोणतंही उपाययोजना या करताना दिसून येत नाहीये. फक्त कागदावर उपाययोजना दिसतात, ठेकेदार ठेके मिळवतात, पण त्या संदर्भामध्ये कुठलीही कारवाई या परिसरात दिसत नाही.
जर या कुत्र्यांचा बंदोबस्त झाला नाही तर आपलं शिवसेनेच्या वतीने आपण काय आंदोलन छेडणार?
नक्कीच महापालिके प्रशासनाला जर लवकरात लवकर प्रशासनाने त्याबद्दल कारवाई केली नाही तर शिवसेना शिवसेना स्टाईलमध्ये आंदोलन नक्की करेल.
सध्या नाशिक शहरात मोठ्या प्रमाणात कुत्र्यांचा सुळसुळाट झालेला आहे, याबद्दल आपण सर्वसामान्य नागरिक म्हणून काय सांगता?
तर हे बघा, सर्वसामान्य नागरिक म्हणून माझी आरोग्य विभागाला आणि नाशिक महानगरपालिकेच्या तमाम अधिकाऱ्यांना जे आरोग्य विभागात काम करतात त्यांना माझी कळकळीची नम्र विनंती आहे की ते देखील रोज बातम्यांना पेपरमध्ये बातमी वाचतात की कुत्र्याच्या घोळक्याने लहान मुलावरती हल्ला केला किंवा आपला हा सातपूर एरिया हा अतिशय म्हणजे कामगार वस्तीचा एरिया आहे, मोठी एम I D सीचा हा भाग आहे. तर या भागात सकाळी कामगार आपल्या पहाटे सात वाजेच्या ड्युटीला जात असताना कुत्रे अक्षरशः त्यांच्यावरती टपून असतात किंवा संध्याकाळी कामावून सुटून येताना रस्त्यात कुत्रे असे जणू काही वाटच बघत असतात. ते असे म्हणजे घोळक्याने माणसावरती हल्ला करून त्यांना जखमी करता, त्यांना इजा पोहोचवतात. अक्षरशः म्हणजे दवाखान्यात त्यांना ऍडमिट करण्याची वेळ येते. इतकी भयानक परिस्थिती सध्या चालू असताना देखील नाशिक शहरातील जेवढे काही आरोग्याचे अधिकारी आहेत किंवा काय ते काय झोपलेत का काय अशी आम्हाला जरा आता शंका वाटायला लागली आहे. त्यांनी बऱ्यापैकी आरोग्य विभागाच्या लोकांनी छोटे छोटे कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहे की ह्या मोकाट कुत्र्यांचं निर्बीजीकरण करून त्यांना योग्य ठिकाणी सोडून देण्यात यावं अशी त्यांची तरतूद त्यांनी केलेली आहे. पण ह्या सातपूर विभागात म्हणा, सिडको विभागात किंवा पूर्ण नाशिकमध्ये मला तरी अजून माझ्या पाहण्यात तरी एक पण असा व्यक्ती आलेला नाही की एखादी आरोग्य विभागाची गाडी का त्या कुत्र्यांना घेऊन जाण्यासाठी आणि त्याचं निर्बीजीकरण करण्यासाठी आलेली आहे किंवा त्यांना रेबीजचं इंजेक्शन देण्यासाठी आलेली आहे असं मला आतापर्यंत काही दिसलेलं नाहीये. तर मग त्यांनी ह्या ज्या ठ- ठेकेदार जे नेमलेले आहेत अ, त्यांना यांनी अ, जो काही त्यांचा निधी असतो किंवा जे काही त्यांचं ठेकेचं जे काही अ, रक्कम ठरलेली आहे, ती नेमकी मग जाते तरी कुठे बुवा? म्हणजे हे नेमकं त्यांना देतात का काय करतात बुवा? जर मग हे निर्बीजीकरण होत नाहीये, कुत्र्यांचं लसीकरण होत नाहीये, कुत्र्यांचा लहान मुलांवरती अक्षरशः अ, म्हणजे कळपाने हल्ला करतात, मग हे अ, नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी कुठे झोपलेत का, अशी आम्हाला आता जरा शंका वाटायला लागलेली आहे. तर माझी तमाम सर्व नाशिककरांना, बांधवांना विनंती आहे की तुम्हाला अ, जिथे कुठे असे मोकाट कुत्र्यांचा जे वावर दिसत असेल तो तुम्ही तात्काळ अ, महापालिकेला अ, अर्ज करून आणि त्यांचा बंदोबस्त करण्याची त्यांना विनंती करावी. जर ऐकत नसेल तर सर्व सातपूरकर नागरिकांनी एक होऊन महापालिकेवर एक अ, मोठ्या प्रमाणात निदर्शन करावं असं मी सर्व जनतेला आवाहन करतो.
महानगरपालिका आयुक्त खत्री मॅडम यांना काय आव्हान कराल?
खत्री मॅडमला जर त्या पायी जर फिरल्या तर अ, नक्कीच त्यांना मोकाट कुत्र्यांचा अ, त्यांच्यावरती हमला होईल असं मला वाटतं. तर त्यांनी अ, गाडीत न फिरता खत्री मॅडम यांना विनंती की त्यांनी एकदा अ, शहरामध्ये किंवा गल्ली वस्त्यांमध्ये एकदा पायी जाऊन फिरावं आणि त्यांनी बघावं का मोकाट कुत्रे किती प्रमाणात वाढलेले आहे आणि त्यांचं निर्बीजीकरण आणि लसीकरण करणं हे किती गरजेचं आहे हे त्यांना तेव्हा समजेल जेव्हा ते आपल्या अ, गल्लीतनं किंवा अ, प्रभागातनं किंवा आपल्या शहरातनं पायी फिरतील तेव्हा त्याला कदाचित त्यांना कळेल असं मला वाटतं.
काय नाव आहे तुमचं?
मी राहुल रामनाथ खेडकर.
कुठं राहिलाय तुम्ही?
मी अशोकनगर.
काय सांगणार तुम्ही?
क- कुत्र्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. नगरपालिकेवाले दुसऱ्या गल्लीतून कुत्रे उचलून दुसऱ्या जे दुसऱ्या गल्लीत आणून सोडताय का. आजच सकाळी माझ्या मुलावर पण कुत्रे जाऊन आलेले होते, पण घरच्यांनी थोडं हे केल्याबद्दल ते होऊन गेले. नगरपालिकेने याची दक्षता घ्यावी आणि या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा एवढीच विनंती.
Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक.